Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
vita येथील तरुणाच्या खुनातील दोन आरोपींना अटक. खुनातील एक अल्पवयीन तरुण पोलिसांच्या ताब्यात. vita शहराजवळील ITI कॉलेजजवळ अनैतिक संबंधाच्या कारणावरून तिघांनी मिळून साई गजानन सदावर्ते, वय 29, राहणार ITI कॉलेजजवळ vita या तरुणाचा अतिशय निर्घृणपणे वार करून खून केल्याची घटना घडलेली होती. या खून प्रकरणातील अमीर नजीर फौजदार, वय 28, राहणार माणिकनगर मिरज व रोनक सूरज रजपूत, वय 20, राहणार समतानगर मिरज, तालुका मिरज, जिल्हा Sangli या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. तर या खून प्रकरणामध्ये एका अल्पवयीन तरुणाचा समावेश असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्याला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. vita शहराजवळील ITI कॉलेजजवळ अमीर फौजदार हिच्या बहिणीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून तसेच तिला उसने पैसे मागितले या कारणावरून चिडून जाऊन ITI कॉलेजजवळ साळशिंगे रस्त्याला आरोपी अमीर फौजदार याने दोन साथीदारांना सोबत घेऊन साई सदावर्ते याच्यावर कोयत्याने त्याच्या डोकीत वार करून खून केल्याची घटना घडलेली होती. या प्रकरणी vita पोलिसांच्या पथकाने अवघ्या 12 तासात आरोपींना अटक केलेली आहे. या कारवाईमध्ये Sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय police अधिकारी vita विभाग विपुल पाटील, police निरीक्षक धनंजय फडतरे, police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक श्रीमती रुपाली बोबडे, अभिजित कनसे, महादेव पवार, जयश्री कांबळे, अमोल पाटील, उत्तम माळी, दिग्विजय कराळे, हेमंत तांबेवाघ, राजेंद्र भिंगारदेवे, विलास मोहिते, अमोल कदम, महेश देशमुख, वैभव माळी, अक्षय जगदाळे, अच्युत सूर्यवंशी, आमसिद्ध खोत, अभिजित पाटील, अमोल आयदाळे, रोहन गस्ते यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.